त्यांच्या सोबत त्यांचे संपर्क प्रमुख माननीय उमरे साहेबांचा
या मराठा आरक्षणाचे कोण असतील तर साहेबांचे वडील अण्णासाहेब पाटील आहेत आणि त्याचं फलित या सरकारनं म्हणजे तुमच्या आमच्या सरकारनं आत्ता भाजप शिवसेनेच्या सरकारनं सत्तेवर आल्यानंतर आपल्याला मराठा आरक्षण दिलं.
म्हणजे दख्खनचा ज्योतिबा, या ज्योतिबाला जे चैत्र यात्रा भरते त्या ठिकाणी 196 सासनकाठे असतात. आणि
हे मोर्चे होत असताना त्यांच्या वडिलांची फार मोठी पुण्य 1981 पासून त्यांनी हा लढा लढलेला आहे. प्रसंगी इथं बसलेल्या कित्येक जणांना माहिती नसेल की ज्या वेळेला हे आघाडी सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादी
ओळख करून देतो सर्व. हे PY Dane sir आहेत, लक्ष्मण कृष्णा डाणे गुरुजी, तसेच हा हे मानाजी ताते आहेत, हे ऋषिकेश डाणे आणि हे दोघंही सेंद्रिय शेतीचं काम चांगलं करतात. ते उभे आहेत ते राहुल. तर सर्वप्रथम मी सर्व पाडळीकर ग्रामस्थ आणि पाडळी पंचक्रोशी या ठिकाणच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि सर्व जनतेच्या वतीनं पाटील साहेबांचं शाब्दिक सुमनानिमित्त पावन झालेलं असं हे गाव आहे. आणि या पाडळी गावचं वैशिष्ट्य म्हणजे पाडळी गावची यात्रा ही पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. या पाडळी गावच्या
स्वागत करतो. त्याचबरोबर सर्व उपस्थित मान्यवरांच्या ठिकाणी स्वागत करून वेळेअभावी या ठिकाणी सर्वांचं नाव घेणं गरजेचं आहे.
फोन करावयाचे आहे की काही असू द्या, काही असं कोणाचं रिलेशन कुठेही असू द्या, पण या वेळेला मत आपलं शिवसेना भाजप युतीचे उमेदवार जे आहेत त्यांच्या चिन्हावर धनुष्यबाणावरच आपलं मतदान झालं पाहिजे. पाहुण्याला संदेश.
आज या धरणाचा खरा फायदा झाला का या जनतेला? झालेला नाही. पण याचा आवाज कोण उचलला पाहिजे? विद्यमान असणाऱ्या आमदारांनी उचलला पाहिजे, जे उचलतात. विद्यमान निवडून दिलेल्या खासदारांनी उचलला पाहिजे, ते उचलत नाहीत का? कारण ते त्या ठिकाणी सभागृहामध्ये जातात. खरं म्हणजे एवढा मोठा विषय आहे की या देशाच्या पातळीवरती उचलला तर उलट फार लवकर अधिक लवकर कारवाई होऊ शकते. देशाच्या पातळीवरती जिथे सभागृहामध्ये सर्व उच्च सभागृह या देशाचं मानलं जातं, पण कधी त्यांना वेळच भेटत नाही, कारण ते कधी सभागृहात जातच नाही. परंपरेप्रमाणे गादी येते, वारसा येतो, पण तो वारसा चालवण्याकरिता तशा त्या माणसामध्ये रगी त्या ठिकाणी लागते. संभाजीराव पाटलांचं निधन झालं, त्यांच्या हयातीमध्येही माथाडी चळवळीवरती जर कुठे आरोप केले तरी त्याच्यावर मोर्चे काढत होतो. परंतु संभाजीराव पाटलांच्या नंतर मी जबाबदारीने उभा राहिलो, त्यावेळेला सातत्याने माथाडी कामगारांची कामं करत राहिलो. आज मी विधान परिषदेचा आमदार झालो, 6 वर्ष विधान परिषद मी चालवली, पण 6 वर्ष विधान परिषदेमध्ये एकदाही कुठेतरी घपला करून घरी झोपलो नाही, कुठल्याही सभागृहामध्ये गेलो नाही, असं झालं नाही. सभागृहामध्ये जाणं, माथाडी कामगारांचा प्रश्न मांडणं, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, सभागृह तहकूब करणं, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं, धरणग्रस्तांचे प्रश्न मांडणं, उद्योगाचे प्रश्न मांडणं, बाजार समितीचे प्रश्न मांडण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं.